नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK Academy या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या 3 वाजता निवडणूक आयोगाच्या मार्फत एक महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद घेतली जाणार आहे. तर त्या पत्रकार परिषदेमध्ये लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भाचे काही महत्त्वपूर्ण मुद्दे असतील, म्हणजे लोकसभा निवडणुकीसंदर्भाची आचारसंहिता केव्हापासून लागू होणार आहे, कोणत्या तारखेपासून ते कोणत्या तारखेपर्यंत लागू असेल, त्यानंतर संपूर्ण भारतामध्ये जी लोकसभा निवडणूक आता होणार आहे 2024ला, तर त्या निवडणुकीसंदर्भाचा महत्त्वपूर्ण कार्यक्रम पत्र या ठिकाणी उद्या 3 वाजता घोषित केलं जाईल, अशा प्रकारचा एक अंदाज आहे. तर त्यानुसारच मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे सध्या सरळ सेवेच्या अंतर्गत वेगवेगळ्या पदासाठीची भरती प्रक्रिया राबवली जात आहे, काही परीक्षेचा निकालसुद्धा लागलेला आहे, काही विद्यार्थ्यांना जॉईनिंगसुद्धा मिळालं आहे, काही विद्यार्थ्यांना अद्यापपर्यंत जॉईनिंग पत्र मिळालेलं नाही. त्यानंतर काही विद्यार्थ्यांचे अजूनपर्यंत वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या परीक्षा झालेल्या नाहीत, काही विभागाच्या अजूनपर्यंत जाहिरातीसुद्धा प्रकाशित झालेल्या नाहीत. मित्रांनो, या संदर्भातच म्हणजेच आचारसंहितेचा वेगवेगळ्या परीक्षेवर किंवा वेगवेगळ्या मुद्द्याच्या दृष्टिकोनातून कशा प्रकारे परिणाम पडू शकतो याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला या ठिकाणी देतील. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण महाराष्ट्रामध्ये जे सध्या सरळ सेवेच्या अंतर्गत पदभरतीच्या जाहिराती प्रकाशित झाल्यात, म्हणजेच आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या जाहिराती प्रकाशित झाल्या होत्या. सर्वप्रथम पोलीस भरतीची जाहिरात प्रकाशित झाली होती. आत्तासुद्धा एक 2023ची नव्याने पोलीस भरतीची ॲड आलेली आहे. 5 मार्च 2024पासून तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्मसुद्धा फिलअप करू शकता, त्या संदर्भात आहे. आता बरेचसे विद्यार्थी मला टेलिग्रामला असेल किंवा व्हॉट्सअपला असेल किंवा कमेंट्स बॉक्समध्ये विचारतात की सर, परिणाम कशा प्रकारे भरतीवर आचारसंहितेचा पडेल किंवा कोणकोणत्या गोष्टी आचारसंहितेमध्ये होऊ शकतात आणि कोणकोणत्या गोष्टी आचारसंहितेमध्ये होऊ शकत नाहीत, याचा आढावा आपण या ठिकाणी घेणार आहेत. तर सर्वप्रथम जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत जे आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक या पदभरती संदर्भाचं टाइम टेबल अद्यापपर्यंत डिक्लेअर करण्यात आलं नाही. आपण वारंवार माननीय देशमुख साहेबांना सुद्धा कॉल केला की त्यांनी सांगितलं होतं की 16 तारखेपासून म्हणजे उद्यापासून परीक्षा होतील असं त्यांनी सांगितलं होतं, पण ते सुद्धा त्या ठिकाणी त्यांचं जे मॅसेज आहे तो मॅसेज या ठिकाणी आपल्याला असं म्हणता येईल की तो मॅसेजसुद्धा फ्लॉप गेलेला आहे. म्हणजे अद्यापपर्यंत हॉल तिकीटसुद्धा आलेलं नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं जे काय आहे म्हणजे वेळापत्रकसुद्धा डिक्लेअर झाले आहे. पण आताची एक महत्त्वपूर्ण बातमी आहे की वेळापत्रक डिक्लेअर केलं जाणार आहे, अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण बातमी. आता वेळापत्रक केव्हा डिक्लेअर केलं जातील किंवा कशा प्रकारे हे परीक्षा होतील या संदर्भातसुद्धा आज अद्यापपर्यंत माहिती नाही. आता त्यानंतर दुसरी एक सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की मित्रांनो, TCS या कंपनीच्या मार्फत जी मृदा व जलसंधारण विभागाच्या अंतर्गत परीक्षा घेतली होती, तर तो जो पेपर फुटीचं जे प्रकरण असेल, जे कॉपीचं प्रकरण असेल, ते कॉपीचं प्रकरण पूर्णपणे या ठिकाणी गव्हर्नमेंटला मान्य झालेलं आहे आणि कॉपी प्रकरण या ठिकाणी समोर येऊन या ठिकाणी जी मृदा व जलसंधारण विभागाची भरती प्रक्रिया संदर्भात जी परीक्षा घेतली होती ती पूर्णपणे परीक्षा रद्द करण्यात आली आणि आता ती नव्याने परीक्षा घेतली जाणार आहे. म्हणजे जिल्हा परिषद पदभरती संदर्भाचं वेळापत्रक डिक्लेअर करण्यासंदर्भातची या ठिकाणी एक अपडेट आहे. सूत्राच्या माहितीनुसार वेळापत्रक डिक्लेअर होऊ शकते. त्यानंतर दुसरी आहे की मृदा व जलसंधारण विभागाच्या अंतर्गत जी परीक्षा झाली होती ती परीक्षा या ठिकाणी कॅन्सल करण्यात आली. आता सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे, आचारसंहितेमध्ये कोणकोणत्या बाबीवर आचारसंहितेचा परिणाम पडतो परीक्षेच्या दृष्टिकोनातून, तर पहिला परिणाम आहे की मित्रांनो परीक्षा होणार आहेत, म्हणजे आचारसंहितेमध्ये परीक्षा होतील. म्हणजे एखाद्या परीक्षेची जर जाहिरात यापूर्वी जर प्रकाशित झालेली असेल तर त्या परीक्षा त्या ठिकाणी आचारसंहिता जर लागू असेल, इलेक्शन जरी चालू असेल, म्हणजे निवडणुका जरी चालू असतील तर त्या ठिकाणी परीक्षा होतील, म्हणजे त्यावर कसल्याच प्रकारचा आचारसंहितेचा परिणाम पडणार नाही. हा एक पहिला मुद्दा झाला. ज्या दिवशी इलेक्शन असेल म्हणजे वोटिंग असेल त्या दिवशीच तुमची परीक्षा असणार नाही, पण अदरवाईज जे दुसरे दिवस असतील तर त्या दिवसामध्ये तुमची परीक्षा होणार आहे. फॉर एक्झाम्पलमध्ये आजची जी महाराष्ट्र स्टेट बोर्डाच्या अंतर्गत जी एक लिपिक पदाची जाहिरात प्रकाशित झाली, 23 तारखेपासून तुमचे ॲप्लिकेशन फॉर्म सुरुवात होणार आहेत. त्या पदासाठीची परीक्षा इलेक्शन जरी डिक्लेअर झालं, जरी आचारसंहिता जरी डिक्लेअर झाली तर तुमची त्या ठिकाणी परीक्षा होणार आहे. त्यानंतर जिल्हा परिषदच्या अंतर्गत आरोग्यसेवक असेल, ग्रामसेवक असेल, या परीक्षेचं अद्यापर्यंत वेळापत्रक डिक्लेअर झालेलं नाही, तरी पण कारण का की ही जाहिरात यापूर्वी प्रसिद्ध झाली होती, त्यामुळं आचारसंहितेचा यावर कसल्याच प्रकारचा फटका असणार नाही. ग्रामसेवक आरोग्यसेवक परीक्षा ही आचारसंहितेमध्ये होऊ शकते. जरी इलेक्शन जरी चालू असेल, वोटिंग जरी चालू असेल तर परीक्षा होऊ शकते. फक्त वोटिंगचा दिवस वगळून इतर दिवसामध्ये तुमची परीक्षा होऊ शकते. म्हणजेच परीक्षा आधी जाहिराती जर प्रकाशित झाली असतील तर तुमची परीक्षा होऊ शकते. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे मित्रांनो, निकाल लावता येतात का? तर मित्रांनो आचारसंहितेमध्ये सुद्धा निकाल पब्लिश करता येतात. यापूर्वीचे जर परीक्षा झालेल्या असतील तर त्या निकाल या ठिकाणी तुम्हाला पब्लिश करता येईल किंवा गव्हर्नमेंटला तशा प्रकारे निकाल पब्लिश करता येतात. त्या संदर्भाचा कसल्याच प्रकारचं निवडणूक आयोगाचं त्या संदर्भाचा आक्षेप नसतो. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे की मित्रांनो MPSCच्या अंतर्गत असेल किंवा वेगवेगळ्या ज्या परीक्षा आहे TCS या कंपनीच्या मार्फत ज्या कंडक्ट केल्या जातात तर त्याच्या आन्सर की म्हणजे रिस्पॉन्स शीट किंवा उत्तर तालिका येतात का? तर उत्तर तालिकासुद्धा येतात, म्हणजे निकालसुद्धा लागू शकतो. यापूर्वी जाहिराती प्रकाशित झाल्या असेल तर जाहिरातीसुद्धा येतात. त्यानंतर रिस्पॉन्स शीटसुद्धा येते, म्हणजे आन्सर की एखाद्या परीक्षेची असेल तर आन्सर कीसुद्धा येते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं 2023ची जी कंबाईनची जाहिरात प्रकाशित झाली तर त्या परीक्षेचा सुद्धा या ठिकाणी तुमची स्किल टेस्टसुद्धा घेतली जाईल. जे वोटिंगचे दिवस आहेत ते वोटिंगचे दिवस वगळून तुमची त्या ठिकाणी स्किल टेस्ट घेतली जाऊ शकते. त्या संदर्भाचा कशाच प्रकारचा या ठिकाणी रिस्ट्रिक्शन नाहीत. त्यानंतर चौथा आहे की मित्रांनो जर एखाद्या वेळेस नवीन जाहिरात पब्लिश करण्यासंदर्भातची नवीन जाहिरात येऊ शकते का आचारसंहितेचा लागू असताना? तर नवीन जाहिरात यापूर्वी जर त्यांनी त्यांच्या शेड्यूलमध्ये असेल, म्हणजे जर त्या टाईमटेबलमध्ये असेल तर त्या ठिकाणी नवीन जाहिरातसुद्धा पब्लिश होऊ शकते. म्हणजे आजच एक आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे की राज्य वीज निर्मिती कंपनीच्या मार्फत तंत्रज्ञ ग्रुप 3 या पदासाठीची जाहिरात प्रकाशित करण्यासंदर्भात त्यांनी एक नोटिफिकेशन दिलेलं आहे.
त्यानंतर कनिष्ठ लिपिक लेखा या पदासाठी सुद्धा त्यांनी एक नोटिफिकेशन दिलेलं आहे. म्हणजे जवळपास 900 पदासाठीचं एक नोटिफिकेशन त्यांनी पेपरला दिलेलं आहे. कालच्या पेपरमध्ये लोकमतमध्ये आणि आजच्या पेपरमध्ये दिलेलं आहे. म्हणजेच अशा प्रकारचं जर तुमचं एखाद्या डिपार्टमेंटची जर नोटिफिकेशन जर डिक्लेअर असेल, परीक्षा तारीख जर डिक्लेअर असेल किंवा जर जाहिरात येण्याचं जर डिक्लेअर असेल तर तशा जाहिराती येऊ शकतात. पण आचारसंहितेमध्येच नवीन एखादी जर जाहिरात त्या ठिकाणी जर काढायची असेल तर तशा प्रकारची जाहिरात त्या विभागाला देता येत नाही. म्हणजे लेखा व कोशागार विभागाच्या आतापर्यंत कसल्याच प्रकारचं नोटिफिकेशन नाही, त्यामुळे ते त्या ठिकाणी जाहिरात येणं अशक्य आहे. त्यानंतर मित्रांनो पाचवा जो मुद्दा आहे तो म्हणजे ज्या ज्या परीक्षेचे निकाल डिक्लेअर झाले तर त्या परीक्षेच्या विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता येते का आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून त्यांना डायरेक्ट नियुक्ती देता येते का? तर आचारसंहितेमध्ये जर तुमचा रिझल्ट जरी डिक्लेअर झाला असेल, तुमचं जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जर झालं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला नियुक्ती देता येत नाही. म्हणजे आचारसंहितेचे जे काही महत्त्वपूर्ण नियम्स आहेत तर त्या नियमानुसार तुम्हाला तुमच्या ज्या विद्यार्थ्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे तर त्या विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र किंवा जॉईनिंग देता येत नाही. अशा प्रकारे मित्रांनो एक आचारसंहितेमध्ये परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे काही महत्त्वपूर्ण मुद्दे होते, जे काही विद्यार्थ्याचे प्रश्न होते त्या प्रश्नाचा आपण या ठिकाणी चर्चा केली. पहिला मुद्दा आपण पाहिला होता की परीक्षा होतात जर आधीच डिक्लेअर तारीख असेल तर, जर त्यासोबतच म्हणजे आधीच तारीख डिक्लेअर असेल तर वोटिंगचा दिवस वगळून जर एखाद्या वेळेस वोटिंग असेल तर तो दिवस वगळून त्या ठिकाणी तुमची परीक्षा घेतली जाते. त्यानंतर दुसरं आहे की निकाल लावता येतात का, निकालसुद्धा लावता येतो. त्यानंतर उत्तर तालिका म्हणजे या ठिकाणी तुमची रिस्पॉन्स शीटसुद्धा येऊ शकते. त्यानंतर जर एखादी जाहिरात जर वेळापत्रक आधी जर डिक्लेअर असेल तर जाहिरातसुद्धा येते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं तुमच्या नियुक्त्या म्हणजे जॉईनिंग तुम्हाला देता येत नाही. आणि जर एखाद्या वेळेस एखाद्या पदासाठी जर तुमची जर मुलाखत असेल तर ती मुलाखतसुद्धा घेता येते. अशा प्रकारे मित्रांनो परीक्षेच्या दृष्टिकोनातून आचारसंहितेमध्ये कशा प्रकारच्या बाबी या ठिकाणी होतात हे एक संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले. पोलीस भरती संदर्भात तुम्ही जर फॉर्म फिलअप केला असेल तर फॉर्म फिलअप करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंकसुद्धा दिली आहे. असेच महत्त्वपूर्ण अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.